वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. भव्य रक्तदान शिबिर वाडे. भडगाव वाडे संत निरंकारी मिशन रक्तदान शिबिर. धुळे झोन 36 बी अंतर्गत संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन दिल्ली ब्रांच पहाडच्या अंतर्गत वाडी या ठिकाणी परमश्रद्धेय पूजनीय महात्मा आदरणीय हिरालालजी पाटील, झोनल इन्चार्ज झोन 36 बी धुळे व प. आ. महात्मा महेश वाघजी, संयोजक पाचोरा सेक्टर 2 यांच्या पावन उपस्थितीत रक्तदान शिबिर संपन्न झाले. तर एकूण रक्तदान 40 युनिट पर्यंत झाले. बहाळ ब्रांच अंतर्गत सर्व सेवादल महापुरुष बहनजी सर्व साध सगत मिळून खूप छान अशी सेवा सर्व महापुरुषांनी केली. आनंदाने रक्तदान शिबिर संपन्न झाले. धन निरंकार जिबडगाव पाचोरा तालुक्यातील विद्यमान आमदार श्री किशोर आप्पा पाटील यांनी रक्तदान शिबिर येथे भेट दिली. बहाळ ब्रांचमुखी महात्मा विजयजी परदेशी यांनी सद्गुरूच्या जयघोषात स्वागत केले. चाळीसगाव येथील प. आ. झुलेलाल पंजाबी मुखी हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. पोलीस पाटील अरविंद पाटील, एकनाथ फौजी, लोकमत पेपरचे पत्रकार अशोक परदेशी, वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे संपादक प्रमोद वैष्णव उपस्थित होते. भाऊलाल परदेशी, बापू सोनार, विजय परदेशी, सुभाष पाटील, माजी सरपंच प्रदीप भिल्ल, अनिल महात्मा, विकास सोसायटी वाडे, उदय परदेशी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.